जीवन उत्तर देत नाही, पण ही कथा तुझा प्रश्न बदलून टाकेल. प्रश्नाचा आवाज. कधी कधी असं होतं, मन खूप थकलेलं असतं, पण शरीर नाही. मन शांत राहून पाहतं, पण विचार गोंधळ घालतात. त्या दिवशी मी एका छोट्या तलावाकाठी बसलो होतो. आजूबाजूला कुणीही नाही, फक्त थंड वारा आणि पाण्याचं हलकंसं हलणं. मी मनात एक प्रश्न पुन्हा पुन्हा विचारत होतो, मी नक्की काय शोधतोय? उत्तर काहीच मिळत नव्हतं. तेवढ्यात तलावात एक लहान दगड पडला. पाण्यात वर्तुळे तयार झाली. एक, दोन, तीन. आणि मग वर्तुळे दूरवर पसरली. मी त्या वर्तुळांकडे पाहत राहिलो आणि अचानक जाणवलं, उत्तर पाण्यात नव्हतं, ते माझ्यात होतं. माझा प्रश्न चुकीचा होता. मी विचारत होतो, मी काय शोधतोय? पण खरी विचारायची गोष्ट होती, मी काय टाळतोय? लोक जीवनाचा अर्थ शोधत नाहीत, ते जीवनातल्या रिकाम्या जागा टाळतात, भीती टाळतात, एकटेपणा टाळतात, निर्णय टाळतात. पण जेव्हा आपण पळणं थांबवतो, जीवन बोलू लागतं. मी पाण्यात पाहिलं. माझा चेहरा थोडा विस्कळीत, थोडा थकलेला दिसत होता. पण त्या चेहऱ्यात एक गोष्ट होती, सत्य. आणि त्या सत्याने मला सांगितलं, जीवनाचा अर्थ सापडत नाही, तो तयार करावा लागतो. कुणाच्या शब्दात नाही, कुणाच्या मतात नाही, कुणाच्या मार्गात नाही. तो तुझ्या पावलात आहे, तुझ्या शांततेत आहे, तुझ्या धैर्यात आहे. त्या तलावात तयार झालेली वर्तुळे हळूहळू शांत झाली, जसं माझं मन. आता मला उत्तर नव्हतं, पण योग्य प्रश्न भेटला होता. आणि कधीकधी योग्य प्रश्नच जीवन बदलून टाकतो.